Welcome to Neeti Katha Kids.
एका सुंदर गावात राजा नावाचा एक मुलगा होता, जो नेहमी घाईत असे. त्याला प्रत्येक गोष्ट पटकन करायची होती. एके दिवशी जुन्या झाडाखाली त्याला एक रहस्यमय चमकणारे घड्याळ सापडले. त्याचे नक्षीकाम खूप सुंदर होते. राजाला वाटले, हे घड्याळ मला वेळ थांबवायला किंवा जलद करायला मदत करेल. त्यांनी उत्साहाने घड्याळाचे काटे फिरवले. क्षणार्धात संपूर्ण गाव शांत झाले. लोक आणि प्राणी जसेच्या तसे थांबले. राजा एकटाच होता. सर्वत्र भयान शांतता पसरली होती. राजाला भीती वाटू लागली. त्याला कळले की त्याने खूप मोठी चूक केली आहे. त्याला त्या गर्दीचा आणि आवाजाचा ओढा लागला. त्याने एका क्षणासाठी थांबून पाहिले. एका मधमाशीला फुलावर बसताना, एका पक्षाला गाताना त्याने कधी लक्षच दिले नव्हते. त्याला प्रत्येक क्षणाचे महत्त्व कळले. आता राजाने घाई न करता विचारपूर्वक घड्याळाचे काटे हळुवारपणे फिरवले. त्याला वेळ परत आणायची होती. हळुवारपणे वेळ सुरू झाली. गाव पुन्हा जिवंत झाले. राजा आता प्रत्येक क्षणाचा आनंद घेऊ लागला. प्रत्येक क्षण महत्त्वाचा असतो.
Welcome to Neeti Katha Kids.